राजवीरची गेली स्मृती, विसरला Mayuri ला. अबोल प्रीतीची अजब कहाणी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच धमाकेदार आहे, ज्यामुळे Mayuri ला बसला आहे धक्का. हो, येणाऱ्या एपिसोडचा प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की गॅरी Mayuri ला कॉल करतो आणि सांगतो की फायनली राजवीरला आता शुद्ध आलेली आहे, राजवीर शुद्धीवर आलेला आहे, तर तू लवकर ये. Mayuri बाप्पांची आरती करते, आशीर्वाद घेते आणि पटकन राजवीरला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाते. तिथे गेल्यावर जे काही होतं ते ऐकून ते बघून Mayuri ला बसला आहे धक्का. होतं असं काही की राजवीरला भेटण्यासाठी जेव्हा Mayuri त्याच्या जवळ जाते तेव्हा Mayuri ला तो ओळखत नाही आणि तो म्हणतो की तुम्ही कोण आहात आणि माझ्या इथे काय करताय. हे ऐकल्यावर Mayuri च्या पायाखालची जमीन सरकते, कारण राजवीरची आता स्मृती गेलेली आहे. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यामध्ये आता राजवीर आणि Mayuri ची कहाणी काय नवीन वळण घेणार आणि Mayuri काय म्हणून राजवीरच्या जवळ थांबणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.